नमस्कार, मी शारदा, शारदास डिपार्टमेंटमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हिवाळा स्पेशल डिंक मेथीचे लाडू आज बनवणार आहे. चला तर बघूया कसे बनवायचे ते.
दीड किलो गहू भाजून घ्यायचे आहेत. गॅसचे आच मध्यम करायची आणि छान असे फुलेपर्यंत इथं गहू आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता छान असे फुललेले आहेत गहू. आमच्या मराठवाड्यात अशाच पद्धतीने हे लाडू बनवले जातात हिवाळ्यामध्ये. छान असे गहू भाजून झालेले आहेत. यानंतर एक किलो उडीद डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा मध्यम आचेवरती छान भाजून घ्यायची आहे. जास्त जळायला नको यासाठी सतत हलवत ही डाळ भाजून घ्यायची आहे. इथं डाळसुद्धा भाजून झालेली आहे. यानंतर अर्धा किलो मेथी घेतलेली आहे. मेथीसुद्धा छान खमंग असा वास सुटेपर्यंत, रंग तिचा चेंज होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. छान अशी मेथीसुद्धा इथं आपली भाजून झालेली आहे. यानंतर अडीचशे ग्रॅम तीळ घेतलेली आहे. तीळसुद्धा छान चटचट आवाज होईपर्यंत, फुलेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. तीळ मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत, कारण तीळ लवकर भाजले जातात. तीळसुद्धा भाजून झालेले आहेत. यानंतर शंभर ग्रॅम आळीव घेतलेले आहेत. आळीवसुद्धा पटकन भाजले जातात. आळीवसुद्धा भाजून झालेले आहे. यानंतर एक वाटी इथं तेल घेतलेलं आहे. यामध्ये अडीचशे ग्रॅम बदाम, अडीचशे ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम गोडंबी, अडीचशे ग्रॅम अक्रोड, शंभर ग्रॅम सूर्यफुलाचे बी आणि शंभर ग्रॅम डांगराचे बी घेतलेले आहे. हे सुद्धा छान भाजून घ्यायचे आहे. इथं ड्रायफ्रूटसुद्धा आपले सगळे भाजून झालेले आहेत. त्याच तेलामध्ये शंभर ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. मखाणेसुद्धा छान भाजून घ्यायचे आहे. मखाणे पण भाजून झालेले आहेत. आता एक वाटी परत मी तेल घातलेलं आहे. या तेलामध्ये अडीचशे ग्रॅम डिंक थोडा थोडा करून छान मंद आचेवरती पूर्ण फुलेपर्यंत तळून घेतलेला आहे. डिंक मंद आचेवरती छान फुलवून घ्यायचं आहे.
यानंतर एक किलो खारीक आणि एक किलो खोबऱ्याची पूड करून घेतलेली आहे. ती सुद्धा थोडी थोडी करून इथं मंद आचेवरती भाजून घेणार आहे. ही खारीक आणि खोबऱ्याची पूड मी बाहेरूनच करून आणली होती. जिथं खारीक आणि खोबरं घेतलं जातं त्यांच्याकडेच छोटी गिरणी असते, त्यांच्याकडूनच करून मिळते.
जाडसर अशी खारी खोबऱ्याची पूड इथं मी थोडी थोडी करून छान मंद आचेवरती भाजून घेतलेली आहे. आता इथं सगळं साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. खारीक पूडसुद्धा छान भाजली गेलेली आहे. आता हे सगळं साहित्य मिक्सरला जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. मखाणे, तीळ आणि आळीवसुद्धा इथं मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. डिंकसुद्धा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य एका मोठ्या पातेल्यात एकत्र करायचं आहे. सुरुवातीला ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, खारी खोबऱ्याची पूड घातलेली आहे, मखाणे आणि तिळाची पूड पण घातलेली आहे, डिंक घातलेला आहे. गहू, उडीद डाळ आणि मेथी आमच्याकडे गिरणीवरती जाडसर दळून मिळते. बारीक रवा असतो त्याप्रमाणे जाडसर दळून देतात ते, तशी गिरणीवरतूनच मी दळून आणलेली आहे आणि ते सुद्धा यामध्ये मिक्स केलेलं आहे. हे सर्व साहित्य आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे साहित्य जे आहे सगळं साधारण सहा किलो सा झालेलं आहे. आता याप्रमाणे आपल्याला गूळ वापरायचा आहे. आता या साहित्याच्या निम्मा म्हणजे अर्धा गूळ आपल्याला इथं घ्यायचा आहे. म्हणजे मी तीन किलो गूळ फोडून घेतलेला आहे आणि दोन लिटर इथं शुद्ध कच्च्या घाणीचं करडीचं तेल वापरलेलं आहे. तुम्ही तूपही वापरू शकता. तूप वापरत असाल तर ते सुद्धा दोन लिटरच लागेल आणि तेल हे सुद्धा दोन लिटर हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला थोडं तेलाचं प्रमाण जास्त करायचं असेल तर एक पावभर अजून तुम्ही तेल घालू शकता, पण हे अगदी बरोबर प्रमाण आहे. सहा किलो साहित्यासाठी तीन किलो गूळ आणि दोन लिटर तेल अगदी बरोबर प्रमाण आहे. आता तेलामध्ये मी इथं गूळ छान असा वितळून घेणार आहे. अशा प्रकारे छान असा इथं गूळ वितळून झालेला आहे. पूर्ण एकजीव झालेला आहे गूळ, अजिबात त्याच्यामध्ये खडे राहिलेले नाही आहेत. आता हे तेल आणि गुळाचं मिश्रण आपल्या या साहित्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मी इथं टाकून घेतलेलं आहे. आता हे गरम असताना पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य आपलं छान असं एकजीव झालेलं आहे आणि असं दाबून ठेवायचं जेणेकरून ते लवकर थंड होणार नाही. आणि पटपट घरातील इतरांना पण मदतीला घेऊन लाडू बनवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सगळे लाडू बनवलेले आहे. नक्की करून बघा, आवडल्यास कमेंट करा, लाईक शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.